एक प्रसंग मी तुझ्यासमोर शेअर करतो आहे. आमची दोस्ती म्हणजे कॉलेजपासूनची होती. त्यात शिक्षण झालं, जॉबला लागलो आम्ही सगळे. त्यामध्ये त्याचं एक लव्ह मॅरेज झालं.
ओके.
पळून केलं आम्ही.
हां.
पळून झाल्यानंतर सगळं सुरळीत चालू होतं. त्यामध्ये कसं झालं, एकदा तो काही त्याचे वाईट प्रसंग आले घरावरती. घरावरती वाईट प्रसंग आल्यामुळे तो आपल्या गावी जात होता किंवा एका ठिकाणी काहीतरी जात होता आणि तिकडे अचानक ट्रेनचं स्टॉप झालेली 1-1.5 तास आणि त्याची बायको तेव्हा ती प्रेग्नेंट होती.
ओके.
ती प्रेग्नेंट असल्याने गरमीचा टाईम होता, गाडी हिट मारत होती, त्यामुळे सगळे बहुतेक प्रवासी खालीच उतरलेले रेल्वे याच्यावर पटरीवरती.
ओके.
पटरीवरती उतरलेले आणि ती पटरीवरनं असेच ते लोक म्हणजे आता ह्याचा हे होतं करवंद काढायला किंवा काही इच्छा झाली तर तो गेला, तो तिला घेऊन गेला.
गावी गावी असतं.
एक प्रसंग तोही एन्जॉय करत होता.
म्हणजे ट्रेनच्या बाजूलाच.
ट्रेनच्या दुसऱ्या पटरीवरनं क्रॉस करून फक्त जस्ट गेला.
ओके, ओके.
तो गेला, समोरून एक्सप्रेस गेली, झाली ह्यांची ट्रेन सुरू झाली. ह्यांना क्रॉसिंग सिग्नल ग्रीन भेटला, क्रॉसिंगला थांबलेले, भेटला आणि ते त्यांच्या ठिकाणी गेले ज्यांना तिकडे जायचं होतं.
म्हणजे ते फक्त क्रॉसिंगला थांबलेले.
सुरळीत आले. सुरळीत आल्यानंतर तो राहत्या घरी आला. सगळं काही चांगलं चालू होतं. अचानक काही आम्ही नोटीस केलं की बायकोच्या बदलाव येतोय काहीतरी चेहऱ्यामध्ये, वागण्यामध्ये, राहण्यामध्ये.
म्हणजे वागण्यामध्ये.
थोडं त्याने इग्नोर केलं, म्हणजे चला प्रेग्नेंट आहे, त्यामुळे त्याचा पण फर्स्ट टाइम आहे, हा एकटा राहतो.
हां. मूड चेंज होत असतील.
त्याने चार ठिकाणी म्हणजे आमच्या आई वडिलांशी किंवा माझ्या मित्रा वडिलांशी वगैरे की असं होतं का वगैरे, तर ते बोलले हा होतं थोडंफार, मूड चेंज होतो, कधी त्रास होतो तर बाई दाखवत नाही वगैरे वगैरे सगळं.
ओके.
मग त्याने ते 2-3 महिने इग्नोर केलं.
ओके.
2-3 महिने इग्नोर केलं. त्याच्यानंतर तो त्रास अचानक वाढला. तो त्रास अचानक वाढल्याने तर
म्हणजे त्रास त्रास काय होत होता तसा?
रात्रीचं अचानक उठून बसणं, अचानक डचकं येणार, कोणतरी सोबत आहे असं वाटणं, दुपारच्या टायमाला तोही कामावर असल्यावरती ही साडी घालून, म्हणजे आता बोलतात की जेव्हा प्रेग्नन्सी टायमला जास्त घट्ट साडी घालायची नसते, घट्ट साडी घालणं, नटणं, सवरणं, लग्नाच्या टाइमला आपण कशी नवरी नटते तसं नटणं आणि ते फोटो काढणे, नवऱ्याला पाठवणे, तो मग येऊन ओरडायचा, की हे असं नाही घालायचं तर का करते?
ओके. हां. हां, हां, हां.
तो तिला समजवायचा. मग थोडा वेळ रडणं आणि मग परत ते संध्याकाळी
परत जसं आहे तसंच.
रात्रीच्या वेळी तसंच. मग रात्रीच्या वेळी कसं थोडं जवळ घेणं, परत अचानक लांब होणं, मध्येच उठणं, मध्येच चालणं. म्हणजे त्याला काही कळेना, की त्याला असं वाटायचं की तिला काही त्रास होतोय, पण तो कामावरून थकून येतोय, म्हणून त्याला त्रास देऊ नको का? असं हे त्याला वाटत होतं. ते तो आमच्याशी शेअर करायचा संध्याकाळी भेटल्यावरती. पण आम्ही ते इग्नोर करायचो. अरे होत असेल रे, तुला सांगत नसेल, तू स्ट्रगल करतोय सध्या वगैरे, तर तू बघ कोणातरी बोलवून घे हा काळी वगैरे.
हां.
तर ते झालं सगळं काही. आणि अचानक एकेकाळी काय झालं, त्याला बाहेर जायचं होतं, पण त्याने नाही म्हटलं की मला बाहेर जाता येणार नाही. अचानक त्याच्या अंगात आहे ना, मग तिच्यात एवढा बदल झाला ना, की ती बाई, तिची नवरी, ती जी व्यक्ती, ती ती नव्हती. आता 2 वर्ष लग्न झाली, त्याच्या आधी लव्ह मॅरेज होतं.
ओके.
बट त्या रात्री असं घडलं काही, की ती त्याची बायको नव्हती.
म्हणजे समजलं नाही, जरा एकदम क्लिअर सांगाल का थोडं?
त्याची बायको नव्हती म्हणजे तिच्या चेहऱ्यामध्ये एवढा बदलाव आला, की तिने चाकू घेतला. त्याच्या अंगावर गेली अचानक. आणि
झोपल्याच्या नंतर की आधी?
झोपेत झोपेत झालं सगळं हे सगळं.
झोपेमध्ये.
तो घाबरला, स्वप्न बघतोय का? तो दचकला की काय झालं? तर तिचा एक आहे ना वेगळाच एक्सप्रेशन होता. तो मी तिकडे नव्हतो, तर मी जास्त एक्सप्रेस करू शकत नाही तुम्हाला.
हां, बरोबर आहे.
त्याने जो आम्हाला शेअर केला तो मी तुला सांगू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर? तर ते झालं सगळं. तर रात्रीचं बोलतो आणि अचानक येऊन हे करते, रात्रीचं बांगड्या घालते, हसते आरशात बघून, मेकअप बिकअप करते रात्रीचे आता. म्हणजे तिचं आधी दुपारी जे करायचं ते आता रात्रीचं वाढलंय.
हां, हां.
मला काही समजत नाहीये. तर झालं. आणि 7 महिन्याच्या 7वा महिना चालू होता आणि तो कोरोनाचा पिरियड होता. कोरोनाचा पिरियड असल्यामुळे आम्ही अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं म्हणून तिला हॉस्पिटलला स्थलांतरित केलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर कळलं की बेबी 3 दिवसापूर्वीच एक्सपायर झालाय.
हॉस्पिटलला गेल्यावर समजलं.
हॉस्पिटलला गेल्यावर कळलं. आता हॉस्पिटलला गेल्यावरती आम्ही सकाळी गेलो, रिपोर्ट्स दुपारी कळलं आणि पण कसं आम्ही निघू शकत नव्हतो कारण कोरोनाचे रिपोर्ट्स येत नाहीत तोपर्यंत.
हां.
मग जे काही त्यांच्या फॉर्मॅलिटीज होत्या त्यांनी केल्या. 3 दिवस झाले, 3 दिवस त्रास तिला अजिबात होत नव्हता. आणि मग 3 दिवसापूर्वी आता डॉक्टरांनी आम्हाला एक विचारलं, जर बेबी असं झालंय तर तुम्हाला 3 दिवस त्रास का नाही झाला, तुम्हाला काही जाणवलं का नाही का?
हां, बरोबर आहे. बरोबर आहे.
तर थोडा डाऊट आला. तर तो ॲक्च्युली कसं पहिलं बेबी हे असं झाल्यानंतर तो एकटा होता.
हं.
कोरोनाचा टाईम होता, एकटा होता, फॅमिली लांब होती आणि जॉबला जाणं-बिणं त्याचं नॉर्मली चालू होतं.
हां.
कारण का इसेन्शियल सर्व्हिस होता. त्यामुळे त्याला जाणं भागच होतं.
हं.
मग आता मग आम्ही मित्र गेलो. समजवलं. मग तू धीर धर. तू तुझ्या बायकोला धीर धर.
ठीक आहे.
मग थोडे दिवस शांत गेले. थोडे दिवसानंतर परत तेच. आता एक बाई दुःखी होती. 3 दिवस दुःखी राहिली घरी आणल्यानंतर.
हां.
पण चौथ्या दिवशी परत तेच चालू आहे.
अरे बापरे! म्हणजे परत ते नटणं.
हां, नटणं म्हण आणि त्याला आवडणारं एक-एक वस्तू त्याच्याबरोबर, म्हणजे कसं एका बाईचं कुठलं स्वप्न असतं, जे एक अधुरं प्रेम, तो ते तसं ऑब्झर्व्ह करायला लागला.
हं, हं. हं. नवीन प्रेम झालंय असं.
नवीन प्रेम झाल्यासारखं असं ती करायला लागली.
हां.
बोललो हा बदलाव तर एवढा कसा अचानक होऊ शकतो?
आणि 3 दिवसामध्ये लगेच तर पॉसिबल नाही.
3 दिवसामुळे ती तर एवढं हे नाही होऊ शकत. आणि बदलाव होतोय तो मी समोर आल्यावरती. आता काही म्हणजे नातेवाईक तिच्यासोबत तिला समजवण्यासाठी तिची आई येऊन राहिलेली.
हं.
तोपर्यंत काय नाही होत आहे. तोपर्यंत ती नॉर्मल आहे.
ओके. म्हणजे ती नंतर
पण मी आल्यानंतर एक वेगळाच हे होतं. असं का होतंय? नंतर नंतर तिची माझी म्हणजे तिची आई मला ओरडायला लागली, तर ती तिच्या आईच्या अंगावरती दुपारची वगैरे धावून जायला लागली.
त्यांना ओरडायचं नाही असं.
त्याला ओरडायचं नाही. ओरडायचं नाही तिथपर ठीक होतं. भांडी घेणं डोक्यात मारणं आईच्या, तिच्याच आईच्या, इथपर जावं लागलं. मग त्याच्या आईने फोन करून सांगितलं ना, मला थोडा बदलाव वाटतोय.
हां.
आता जे प्रसंग घडलाय त्याच्यात तिचं म्हणजे जशी जी वागते आहे, आईला समजलं, ती कंटिन्यू तिच्यासोबत होती, समजतंय एक तुझ्याबरोबर वागणं वेगळं होत आहे, इकडे घरात वेगळं होत आहे, वातावरण काय आहे.
हां, आणि आईला समजणार आपली मुलगी कशी होती. हां.
तर आपण आहे ना हिला जरा मला माझ्या खातीर आपण हिला बाहेरचं जाऊन चेक करूया, हिचं बाहेरचं बघूया का आहे का बाहेरचं.
बाहेरचं. हां.
तर
म्हणजे असं झालं की तिचं वागणं काहीतरीच एकदम वेगळं व्हायला लागलं.
हा म्हणजे वियर्ड होतं, विचित्र विचित्र प्रकार चालू होता.
म्हणजे घरच्यांना तिने त्रास द्यायला चालू केला.
त्रास द्यायला चालू केला, पण कसं त्याला कोण काय बोललं की एकदम विचित्र वागायची. त्यामुळे घरच्यांनी ठरवलं की आपण एकदा सगळं केलंय ना, देवाच्या कृपेने सर्व आहे, सर्व सुरळीत चालू होतं. मग आता असं काय होतंय की वेगळं वेगळं विचार चालतोय.
ओके.
<coughs>
म्हणजे आपल्याकडे काही लास्ट पर्याय जेव्हा वाचत नाही तेव्हा आपण
तेव्हा आपण बाहेरचं वगैरे बोलतात, तर बघूया आपण एकदा, आपण कधी बघितलेलं नाही, तर आपण एकदा बघूया.
ओके.
हं.
तर ते एका ठिकाणी जातात, तर तिला घेऊन जातात, तर ती यायला तयार होत नाही. तिला जातात घेऊन, तिला जसं तिकडे म्हणजे ज्या ठिकाणी गेले तिकडे नगारे वगैरे वाजले, तेव्हा तिच्या अंगात येतं, तर हे लोक जरा घाबरतात.
हां. मग तिला घेऊन गेले तिथे.
तिला घेऊन गेलेले की तिला सांगितलं की आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे.
हं.
तिला घेऊन गेले तर नगारे वाजल्यावरती तिच्या दारातच अंगात आलं, तर ती यायला तयार नाही.
हो.
तर जोर जबरदस्तीने तिला घेऊन गेले. तिकडे घेऊन गेल्यानंतर त्यांचे काही जे प्रश्न होते, विचार की बाबा काय आहे, कोण आहेस तू, कुठून आली आहेस, इकडे का राहते आहेस, का त्रास देते आहे, तुला काय हवं आहे, हे असं समोरच्यांनी विचारलं. तेव्हा तिने सविस्तर आधी सांगत नव्हती, पण सविस्तर नंतर सांगितलं की हे अशा ठिकाणी आलेले म्हणजे.
हं.
तर ती पूर्णपणे तेव्हाच्या तेव्हा सांगत नव्हती, पूर्ण सांगितलं नाही त्या दिवशी.
पूर्ण सांगितलं नाही.
ती सांगत होती मला हा आवडतो,
म्हणजे कोण?
तिच्या अंगात होती ती,
तिचा नवरा आवडतो.
तिचा नवरा आवडतो म्हणजे माझा मित्र आवडतो, तर तो तुला आता का आवडतोय,
हां. हां.
तो तर तिचा आहे, तर तुला का आवडतो आहे? तर नाही, मला तोच हवा आहे, नाही तर मी हिला जगू देणार नाही. आता हा असा प्रश्न आल्यानंतर जीवाला धोकाच आहे. तेव्हा मग थोडं शांतता करून, थोडी बांधणी आणि काही उपचार करून तिला थोडं हे केलं. त्यानंतर पुन्हा एकदा नेक्स्ट डेला ते गेले.
हं.
एक त्यांचं काय पूजेचे सामग्री वगैरे आणलेलं, कुलदेवाचे नारळ वगैरे सगळं त्यांचं काही ते सगळं ओटी वगैरे भरली, तिची ओटी भरली.
हं.
आणि जेव्हा ती पुन्हा आली ओटी भरताना, ओटी भरल्यानंतर आली, तेव्हा तिने जे काही सत्य होतं ना ते सांगितलं की तिचं खरं नाव, जी तिच्या अंगात आहे तिचं खरं नाव,
हं.
ती एका ठिकाणाहून तिच्या नवऱ्याला भेटायला जात होती आणि त्या एक ॲक्सिडेंट झालं, एक्सप्रेस
हां. म्हणजे पटरीवरतीच.
मालगाडीचा धक्का लागला पटरीवरती आणि ती तिकडे जागीच मृत्यू पावली. ती तिच्या नवऱ्याला लास्ट टाइमला बघता आलं नाही तिला,
अपूर्ण इच्छा राहिली.
अपूर्ण इच्छा पूर्ण राहिली. आणि त्याच जागी हे लोक तिकडे मला हे म्हणजे हे दिसलं, हे लोक दिसले, मला जागा पाहिजे होती आणि मला वाटलं असं, मी तेव्हा आकर्षित झाली याच्याकडे, म्हणून मी
म्हणजे तिने तिच्या नवऱ्यामध्ये हिचा नवरा बघितला.
हा नवरा बघितला. एक नवरा बघितला म्हणजे चेहऱ्याने नाही, जो काळजी करणारा, जो सांभाळत होता, ज्या तिच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या
हं. त्या तिने ह्याच्यामध्ये बघितला.
तिने ह्याच्यामध्ये बघितलं आणि तिने रूप घेतलं ह्याच्यामध्ये. आणि ती संसारामध्ये खुश व्हायला लागली की तिला आणि तिला ह्याच्याशी प्रेम व्हायला लागला आता.
तर तिने सगळं काही सांगितलं की अशाला असं झालं. तर मग मी आता हिला सोडून जाऊ शकत नाही आणि तुम्ही मला ह्याच्यातून बाहेर काढायचा प्रयत्न केला तर मी हिला जगू देणार नाही.
हं.
म्हणजे एक वेळ अशी आली की त्यांनी तिला सोडायचा प्रयत्न नाही केला.
हां. मग त्यानंतर मग काही तुझ्या इच्छा पूर्ण करतो आम्ही. एक बोलतो ना आपण की तुला तुझी काय मागणी आहे ती आम्ही पूर्ण करतो, तू हिला सुखरूप सोड.
हां. तुला काय पाहिजे? हां, बरोबर आहे.
तर तिने थोडा विचार केला आणि नाही म्हटली. मग तेव्हा ती म्हटली, हिच्या हिच्या पोटात जे बाळ होतं ते माझ्यामुळे दूर गेलंय.
म्हणजे तिने मारलं असं.
हां. तेव्हा आम्ही सगळे एकदम रडायला आलेलो. का? तर विचारलं त्यांनी, तर का मारलं? का असं केलंस? तेव्हा तिने सांगितलं की ही जेव्हा जास्त पोटाशी राहिली, 7वा महिना, 8वा महिना, तर तो जवळ नाही यायचा.
हो.
काळजीपोटी. जो रात्रीचा कुशीत घेऊन झोपायचा तो कुशीत नाही घेऊन झोपत आहे. का?
तो लांब जात होता.
तिला त्रास नको होईल, बाळाला त्रास नको होऊ दे. तो थोडा तिच्या प्रायोरिटी तिला ठेवायला लागला.
हां, तो
म्हणजे त्याचं लांब जाणं तिला,
खटकायला लागलं.
आवडत नव्हता.
खटकायला लागलं. तर कारण काय? तिला कारण का वाटलं? बाळ.
म्हणते
मिसकॅरेज केलं तिने.
म्हणजे त्यांना वाटायला लागलं आपल्या मार्गामध्ये हा एक हां.
हा अडथळा आहे.
मग तिला जे तिचे स्वप्न पूर्ण करायची होती, ती या बालामुळे होत नव्हती.
हां. तिला जसं जो संसार करायचा होता.
आता कसं आपण क्लिअर तर बोलू शकत नाही, पण समजू शकतो की काय काय तिला पाहिजे होतं ते.
समजू शकतो. हां. आता ती पूर्ण स्पष्ट तेवढं बोलणार नाही.
हां, बरोबर आहे.
तर तिने जे जे सांगितलं ते आम्ही अझ्युम केलं. तर आता म्हटलं पुढे काय करायचं, मग कसं करायचं? मी हिला सोडणार नाही, एकच अट. जर तुम्ही मला काय करायचा प्रयत्न केला, तर मी हिचाही जीव घेणार.
हं. मग?
मग काही थोडे दिवस, 7 दिवस गेले. थोडं तिच्या अंगात धागा दिला बांधायला, थोडं शांतता ठेवली. तिच्या म्हणजे तिच्या राहणीमानामध्ये तिला जेवणापासून, जेवण करण्यापासून, चाकू वगैरे ह्याच्यापासून सगळ्यापासून. कारण का ती काय करायची, जर काय वाटलं ना, तर ती जीव घ्यायचा प्रयत्न करायची.
म्हणजे ती पूर्ण पूजा किंवा काय ते त्यांचं होईपर्यंत हिला हिच्यावरती जास्त लक्ष ठेवलं.
हां. हिच्यावरती जास्त लक्ष द्या. आणि तिने प्रयत्न केला एकदा दोनदा
आत्महत्या.
आत्महत्या करायचा. तेव्हा तिच्या हातामध्ये एक धागा दिला बांधायला, की एक शांतता राहावी म्हणून तोपर्यंत. पण ती येत राहणार, तिच्या अंगात येत राहणार.
पण ते म्हणजे तिने अजूनपर्यंत सोडले नाही तिला.
हां, सोडलं नाही. तिकडे कारण का तिची मान अटच पूर्ण नाही होत आहे, तर ती सोडेल कशी?
मग त्याच्यावरती किंवा जे उपचार किंवा इलाज असं काहीच काहीच झालं नाही का अजूनपर्यंत?
नाही झालं. त्याच्यातून निघाला.
झालं ना? म्हणजे आता ते व्यवस्थित आहेत की?
आता ते व्यवस्थित आहे, त्याला बाळ पण आहे. आता चांगला संसार त्यांचा चालू आहे. झालं, झालं त्यांचं हे सर्व नीट झालं.